राज्याच्या अध्यक्षा रोहिणीताई खडसे, विद्यार्थ्यांचे अध्यक्ष सुनील गव्हाणे, जितेंद्र मराठे आमचे जिल्हाध्यक्ष, मनोज महाजन, संदीप बेडसे, कामराज निकम, उमेश पाटील, जितेंद्र ठाकूर, तिलोत्तमा पाटील, सयाजीराव ठाकरे, ललित बागुल, पंडित कांबळे, उत्तमराव महाजन, उषाताई पाटील, गिरीश नेरकर, हेमलताताई शितोळे, आबासाहेब करणकाळ, दत्तू पाडवी आपले तालुक्याचे अध्यक्ष, समाधान पाटील, हेमराज राजपूत, अमृता महाजन, अनिल वाडिले, हिमानी वाघ, विशाल वळवी, शांताराम पाटील, शांतीलाल साळी, डॉक्टर तुषार सनसे, रीताताई बाविस्कर, या निमित्ताने उपस्थित असणारे आमचे सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या शिवस्वराज्य यात्रेचं शिरपूरला आपण प्रचंड मोठ्या संख्येनं स्वागत केलं, याबद्दल पहिल्यांदा मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आपल्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा विधानसभेचा उमेदवार निवडून आला पाहिजे, यासाठी शिवस्वराज्य यात्रा या शिरपूरमध्ये आलेली आहे. विधानसभेचं जागांचं वाटप अजून पूर्ण व्हायचंय. काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार ह्या तिन्ही पक्षाचे, आमच्या बरोबरच्या दोन्ही कम्युनिस्ट पक्षांचे, शेका पक्षाचे, समाजवादी पक्षाच्या जागा वाटपाचं अजून गणित जवळपास संपत आलंय, पण एक दोन तारखेला पूर्ण होईल. आणि म्हणून दोन महिन्यावर निवडणुका आलेल्या आहेत. जो काही महाविकास आघाडीचा निर्णय होईल त्यात आपल्या सगळ्यांची साथ राहील असा मला विश्वास आहे. उद्याच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल असं महाराष्ट्रभर वातावरण निर्माण झालंय. लोकसभेला आपण सगळ्यांनी समोरच्या बाजूने सर्व प्रकारांचा अवलंब झाला तरी या मतदारसंघातलं मताधिक्य बरंच खाली आणलं.